नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये गेल्या आठवड्यापासून अनेक परिसरामध्ये मुसळधार ते जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली असताना राज्यातील अनेक भागामध्ये तापमानामध्ये वाढ होत असताना विशेष करून आपण बघितले की राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरण कोरडे होऊन राज्यातील अनेक भागामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता आहे. कारण उत्तरेकडून येणाऱ्या थंड आणि बाष्पयुक्त वारे त्या ठिकाणी राज्यामध्ये येत असल्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये तापमानामध्ये त्या ठिकाणी पुन्हा घसरण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील विशेष करून विदर्भ, मराठवाडा या परिसरामध्ये पुन्हा एकदा थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. या भागामध्ये तापमान त्या ठिकाणी घसरण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघितले की रात्रीच्या वेळी थंडीचा कडाका जास्त राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा काही परिसरामध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस दक्षिणेकडील परिसरात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये सध्या अनेक भागामध्ये वातावरण कोरडे होत असताना त्या ठिकाणी अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागरात यामध्ये कोणतीही सिस्टीम त्या ठिकाणी कार्यरत नसल्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये पावसाचा तडाखा त्या ठिकाणी जोर कमी झाला आहे.